सभेमध्ये मुख्य नेता बोलायला उभा राहतो आणि लोक निघून जायला सुरुवात करतात. म्हणजे एकीकडं ज्याच्यासाठी लोक आलेली असतात तोच नेता भाषण करत असतो आणि त्याच्या समोर त्याच्यासाठी आलेली लोक ही सभेमधून निघून जायला सुरुवात करतात. दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रांमधनं, चॅनलवरनं बातम्या येतात की लोक निघून गेली. खरं तर लोक निघून का जातात या संदर्भामध्ये सभा आयोजकांनी विचार करायला हवा. बऱ्याचदा काय होतंय की सभा सकाळी अकरा वाजता असते, लोक घरातून नऊ वाजता निघतात, सभेच्या ठिकाणी त्यांना दहा वाजेपर्यंत आणलं जातं आणि सभा चक्क दोन तीन तास उशिराने सुरू होते. ज्यावेळेस सभा सुरू होते त्यावेळेस सुरुवातीला सत्कार समारंभ, म्हणजे त्याच्यातच अर्धा एक तास निघून गेलेला असतो. मग प्रास्ताविक, त्यामध्येच आधी प्रवेश, दीपप्रज्वलन असे छोटे मोठे जे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये एक दीड तास सहज निघून जातो. त्यानंतर दुसऱ्या फळीतील नेत्यांची भाषणं सुरू होतात. ती खूप कंटाळवाणी असतात, म्हणजे लोक कंटाळलेले असतात. आणि ज्यावेळेस मुख्य नेता बोलायला उभा राहतो तेव्हा लोकांच्या लक्षात येतं आता सभा संपणार आहे आणि एवढ्या गर्दीतून आपल्याला लवकर बाहेर पडता यावं, आपल्या गाडीजवळ पोहोचता यावं, आपल्याला घरी लवकर पोहोचता यावं, यासाठी लोक नेत्याचं भाषण सुरू असतानाच ती उठून जायला सुरुवात करतात. आणि यासाठी आता सभांची पद्धत बदलली पाहिजे. जो प्रमुख नेता असतो त्या प्रमुख नेत्याने आल्या आल्याच पहिलं भाषण त्याने केलं पाहिजे. म्हणजे खरं तर सभा वेळेवर सुरू झाली पाहिजे. नेत्याने आल्यानंतर सुरुवातीला भाषण करावं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या फळीतील नेत्यांनी भाषणांना सुरुवात करावी. म्हणजे नेत्याला जे काही सांगायचं असतं ते लोकांपर्यंत पोहोचतं, लोक तोपर्यंत बसलेली असतात. मात्र नेता जेव्हा बोलायला उठतो तेव्हा लोक कंटाळलेली असतात आणि म्हणूनच सभेचे काही आता नियम हे बदलले पाहिजेत. प्रमुख नेत्याने शेवटी बोलण्यापेक्षा त्यांनी आल्या आल्याच जर बोलायला सुरुवात केली, त्याचं भाषण जर झालं तर ते लोकांपर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचेल, लोकही शेवटपर्यंत ते भाषण ऐकतील.